की राष्ट्रहिताला प्राधान्य दिला पाहिजे. खेळ हे दुय्यम आहे आणि राष्ट्रहित हे प्रथम आहे. जर पाकिस्तान सातत्यानं करत असेल तर दहशतवादी राष्ट्र घोषित करून त्याला क्रिकेटमधून नामशेष करणं, क्रिकेटमधून बहिष्कृत करणं, दहशतवादी राष्ट्राबरोबर क्रिकेट खेळणार नाही ही ठामपणाची भूमिका खरं तर भारतीय संघानं घ्यायला पाहिजे. नमस्कार, Mahesh Kharade Official चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. अर्थातच मी Mahesh Kharade. आज मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की Mahesh Kharade Official चॅनल आम्ही नुकतंच सुरू केलेलं आहे. हे चॅनल आपण लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून आम्हाला सहकार्य करावं. खरं तर भारत पाकिस्तान मॅचचा वाद अजूनही निवळलेला नाही. एशिया कप सुरू आहे, एक मॅच झालेली आहे, आणखी काही मॅचेस पाकिस्तान बरोबर खेळावे लागणार आहेत आणि अंतिम सामना सुद्धा कदाचित पाकिस्तान बरोबरच खेळावा लागेल. आणि खरं तर क्रिकेट खेळ आणि राजकारण याचा परस्पर संबंध असावा का, अशा अनेक विद्वानांच्या चर्चा सुरू असतात. मात्र खेळ खेळापेक्षाही देश महत्वाचा आहे, देशाची सुरक्षा महत्वाची आहे, राष्ट्रहित महत्वाचं आहे. जिथं ज्या ज्या ठिकाणी खेळाला प्राधान्य दिलं जातं आणि राष्ट्रहिताला दुर्लक्ष केलं जातं त्या त्या ठिकाणी भारत पाकिस्तान सारख्या मॅचेस होतात, हे वास्तव आहे. आज खरं तर याच पाकिस्ताननं 22 सप्टेंबर 2025 ला पेहलगामला हल्ला केला, दहशतवादी हल्ला केला. अगदी लोकांना, 26 लोकांना, निरपराध लोकांना धर्म विचारून मारहाण करण्यात आली, त्यांच्यावरती गोळ्या चालवण्यात आल्या. 26 भगिनी आमच्या विधवा झाल्या. त्याच विधवा बहिणींचं सिंदूर घेऊन या देशानं पाकिस्तानवरती हल्ला केला, दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले असं भारतीय जनता पक्षानं छाती ठोकपणे सांगितलं. मात्र तेच भारतीय जनता पक्षाचं सरकार आता एशिया कपमध्ये मात्र पाकिस्तान बरोबर खेळायला उत्सुक आहे. या खेळामध्ये प्रचंड पैसा आहे, याची जाणीव भारतातल्या सर्वसामान्य अगदी शेंबड्या पोराला सुद्धा आहे. मात्र हा पैसा तुम्ही शत्रू राष्ट्राला सुद्धा देऊ, म्हणजे भारतीय संघाला मिळतोय, पण त्याचबरोबर पाकिस्तानला सुद्धा पैसा या खेळाच्या माध्यमातून पैसा मिळतोय. आणि पाकिस्तानी क्रिकेट बोर्ड जिवंत ठेवण्याचं काम जर भारतीय संघ करत असेल, भारत करत असेल, तर हा सापाला दूध पाजण्याचाच प्रकार आहे. जे पाकिस्तान पहलगामला हल्ला करतं, 2008ला मुंबईवरती हल्ला करतं, कारगिलमध्ये हल्ला करतं, 62ला युद्ध खेळतं, 71ला युद्ध खेळतं, म्हणजे भारताबरोबर सातत्यानं कुरापती काढण्याचं काम पाकिस्तान हे करतंय. म्हणजे पाकिस्तान हे शत्रू राष्ट्र आहे आणि ते शत्रू राष्ट्र भारताला सातत्यानं दहशतवादी कारवायामध्ये गुंतवून ठेवतंय. काश्मीरवरती आज जो प्रचंड खर्च आपल्याला करावा लागतोय तो केवळ पाकिस्तानमुळे करावा लागतोय. म्हणजे कारगिल सारख्या ठिकाणी, अत्यंत उंच ठिकाणी सुद्धा आपल्याला लष्कर पाठवावं लागतंय ते पाकिस्तानमुळं. मग ह्या शत्रू राष्ट्राला, या सापाला दूध पाजण्याचं काम भारतीय जनता पक्षाचं सरकार करतंय. यापूर्वी काँग्रेसच्या सरकारनं केलं. म्हणजे दोन्ही सरकार पाकिस्तानला जिवंत ठेवण्याचं काम करत असतील तर हे भारतीय सुरक्षेच्या दृष्टीनं, राष्ट्रहिताच्या दृष्टीनं चुकीचं आहे. आणि म्हणूनच माझी विनंती आहे भारतीय सरकारला विनंती आहे, भारतातल्या जनमानसाला विनंती आहे, कारण क्रिकेट हा एकच खेळ असा आहे की ज्या खेळामध्ये भारत आणि पाकिस्तान आमने सामने येतात आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला किंवा पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र करण्यासाठी क्रिकेट हे भारताला आंतरराष्ट्रीय साधन आहे, आंतरराष्ट्रीय व्यासपीठ आहे. त्यामुळे भारतानं द्विपक्षीय क्रिकेट सामने तर खेळ यापूर्वी बंद केलेले आहेत, पण एशिया कप असेल किंवा ICC world cup असेल, यामध्ये सुद्धा भारतानं पाकिस्तान बरोबर खेळलं नाही पाहिजे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तान ज्या ज्या सिरीजमध्ये असेल त्या सिरीजमध्ये भारत असणार नाही, आम्ही भारत दहशतवादी राष्ट्राबरोबर क्रिकेट खेळणार नाही, ही ठामपणाची भूमिका खरं तर भारतीय संघानं घ्यायला पाहिजे, भारत देशानं घ्यायला पाहिजे, BCCIनं घ्यायला पाहिजे. मात्र आपण मात्र सातत्यानं सापाला दूध पाजण्याचा धंदा गेली 50 वर्ष 75 वर्ष करत आलेला आहे, तो धंदा बंद करण्याची आवश्यकता आहे. पाकिस्तानची शेपूट ही वाकडीच आहे, ती कधीच सरळ होणार नाही, कारण पाकिस्तान नेहमीच आपल्याला पाण्यात जर पाहत असेल तर जो शत्रू आहे, म्हणजे अगदी शेजारी शेजारी दोघांची भांडणं झाली एखाद्या गल्लीमध्ये तरी भांडणं झालेल्या व्यक्ती एकमेकांच्या लग्नात जात नाहीत, एकमेकांच्या मातीला जात नाहीत, एकमेकांच्या रक्षा विसर्जनाला जात नाहीत, एकमेकांच्या मैताला जात नाही. आणि इथं मात्र जे शत्रू राष्ट्र आहे त्या शत्रू राष्ट्राबरोबर हस्तांदोलन करून आपण जर त्यांच्याबरोबर क्रिकेट खेळत असू तर हे राष्ट्रहिताला दुय्यम स्थान देण्यासारखं आहे. भारतीय जनता पक्षाचं सरकार, काँग्रेसनं हीच चूक केली, तीच चूक जर भारतीय जनता पक्ष करत असेल, भारतीय जनता पक्ष हे नेहमी सातत्यानं सांगत असतो की आम्ही राष्ट्रहिताला प्राधान्य देतो, मग राष्ट्रहिताला जर तुम्ही प्राधान्य देत असाल तर जैशाच्या दबावाखाली केवळ भारताच्या राष्ट्रहिताला पायदळी तुडवून तुम्ही पाकिस्तान बरोबर सामना खेळला का हे जाहीर करावं लागेल. आणि पाकिस्तान हे कधीच सुधारणारं राष्ट्र नाही, त्यामुळे पाकिस्तान जर कधीच सुधारणार नसेल तर आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर क्रिकेटच्या माध्यमातून पाकिस्तानला बहिष्कृत करणं, जसं 1972 साली दक्षिण आफ्रिकेमध्ये काळा गोरा भेद होता, त्यामुळे काळा गोरा भेदामुळं दक्षिण आफ्रिकेला क्रिकेटमधून वगळण्यात आलं होतं. ते 1992 सालीच दक्षिण आफ्रिकेला क्रिकेटमध्ये स्थान देण्यात आलं, ते पण कधी ज्यावेळी काळा गोरा भेद मिटवण्यात आला. तसं दहशतवादी हल्ले, दहशतवादी पोसण्याचं काम जर पाकिस्तान सातत्यानं करत असेल तर दहशतवादी राष्ट्र घोषित करून त्याला क्रिकेटमधून नामशेष करणं, क्रिकेटमधून बहिष्कृत करणं, यासाठी खरं तर जय शहानी प्रयत्न करायला पाहिजे, यासाठी खरं तर परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी प्रयत्न करायला पाहिजे, यासाठी खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे क्रिकेटच्या व्यासपीठावरून पाकिस्तान कसं नामशेष होईल यासाठी जे जे आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रयत्न करायला पाहिजेत ते जर केले तरच भारताचं परराष्ट्र नीती यशस्वी झाली असे म्हणता येईल. मात्र शहीदांचं रक्त सांडणार, आमच्या सर्वसामान्य भारतीय माणसाचं तुम्ही रक्त सांडणार, मुंबईमधल्या 172 सर्वसामान्य माणसांचा जीव घेणार आणि पुन्हा तुम्ही आमच्या बरोबर खेळायला येणार, म्हणजे आमच्या प्रत्येक भारतीय माणसाला तुम्ही लोळवणार आणि पुन्हा आमच्या बरोबर क्रिकेट खेळणार, हे राष्ट्रहिताला प्राधान्य देणारा नाही, राष्ट्रहित पायदळी तोडवणार आहे. त्यामुळं तमाम भारतीयांना तर माझी विनंती आहे की यापुढच्या काळात भारत पाकिस्तान सामना कुणीही बघितला नाही पाहिजे आणि तो जर बघितला तर तो देशद्रोह ठरेल. आणि तसंच धोरण भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातल्या सरकारनं घ्यायला पाहिजे, BCCIनं घेतलं पाहिजे. आणि पाकिस्तान हा ICSI मधनं कसा बहिष्कृत होईल, पाकिस्तान एशियामधून, एशिया क्रिकेटमधून कसा बहिष्कृत होईल, यासाठी जे जे प्रयत्न करावे लागतील ते करावेत. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की राष्ट्रहिताला प्राधान्य दिला पाहिजे. खेळ हे दुय्यम आहे आणि राष्ट्रहित हे प्रथम आहे. त्यामुळे राष्ट्र महत्वाचं आहे, खेळ दुय्यम आहे, क्रिकेट दुय्यम आहे. त्यामुळं पुन्हा एकदा माझी भारतीय जनता पक्षाला, नरेंद्र मोदीला, BCCIला विनंती आहे की पाकिस्तान बहिष्कृत राष्ट्र कसं ठरेल यासाठी जोमानं जे काही प्रयत्न करता येतील ते करावेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, इन्कलाब जिंदाबाद.